पत्रकारांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांचा निषेध करण्यासाठी आज येवला तालुक्यातील पत्रकारांनी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. नेवासा आणि अकोला येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाने आंदोलनाचं हत्यार उपसलं. सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संघाच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुकाध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खजिनदार अयुब शहा, कार्यवाह विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबळे, अनिस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड, हुसेन शेख आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली दुनियादारी, सचिन शिंदे, येवला.